प्राधान्याने घेतलं पाहिजे. स्त्रीच्याकडे तुम्ही दीड हजार रुपये टाकण्याची यंत्रणा राबवण्यापेक्षा तिच्या मनगटामध्ये जोर कसा येईल, तिच्या शारीरिक सबलतेमध्ये जोर कसा येईल, हे हा सामाजिक उत्थानाचा हा आंदोलन इथे सुरू व्हायला पाहिजे. आमच्या निर्भयासारख्या स्त्रिया बळी पडल्यानंतर म्हणून या देशाला जर ज्ञानासाठी जर सरस्वतीची गरज असेल तर होणाऱ्या अत्याचाराला विरोध करण्यासाठी फुलनदेवीची पण गरज आहे. ही आमची ठाम भूमिका आहे. आणि ह्या निर्भया किती अजून अशा होणार, तर जोपर्यंत तुम्ही मेणबत्ती घेऊन मोम धोरण करणार घेणार तोपर्यंत ह्या निर्भया आणि हे नरभक्षक असेच वाढत राहणार. ही तेवढीच सत्य घटना आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींवरती जसं ते दोन लोक बोलले त्यांचे वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमध्ये की आम्ही जे पैसे पैसे दिले त्याचे तुमच्याकडून वसूल पण करू शकतो, त्यामुळे ही त्यांची वसुलीची गँग आहे. हे पन्नास खोकेचं सरकार आहे. जसं ममता बॅनर्जीला कलकत्त्याचं तुम्ही जर ज्याप्रमाणे आरोप ठेवले गेले की तिथं निकृष्ट सरकार आहे, म्हणजे मिंदे आणि यांचं सरकार काय आहे, या गोष्टीला देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देऊनच उत्तर द्यायला पाहिजे. मी सत्तेवर असताना हे झालेलं कुकर्म आहे आणि त्याचं मी जनतेला सॉरी म्हणतो, माझं प्रशासन चुकलं हे म्हणण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, मोदींनी, शहांनी जर ह्या येणाऱ्या काळामध्ये जनतेसमोर येऊन जर सॉरी म्हटलं नाही तर rashtravadi congress पार्टी तुम्हाला येणाऱ्या काळात आक्रमक होताना दिसेल, सुरक्षेच्या बाबतीत आग्रही होताना दिसेल, सरकारी नोकऱ्यांच्या बाबतीत आरक्षणाबाबतीत अग्रेसर होताना दिसेल. कारण की हे देखील स्त्रियांचं आरक्षण आहे, स्त्रियांना संरक्षण मिळणं.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतामध्ये काय घडतंय, महाराष्ट्रात काय घडतंय, badlapur हा हे प्रकरण झाल्यानंतर संपूर्ण सिस्टम ढवळून निघाली. बदलापूरकर रस्त्यावर उतरले. काही दिवसांपूर्वी कलकत्त्यामध्ये महिला डॉक्टरवरती बलात्कार करून तिला मारून टाकण्यात आलं होतं. ते प्रकरण शांत होतं ना होतं तेवढ्यात बदलापूरचं प्रकरण आलं. चिमुकल्या मुल चिमुकल्या शालेय मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. आरोपी अटक तर झाला, परंतु त्याचे तीव्र प्रतिसाद जनतेमध्ये, विशेष करून पाल्यांमध्ये जाणवले. एक संताप वाट नागरिकांमध्ये पाहायला मिळाला आपल्याला. हे आपण इतर माध्यमांमधून पाहिलेलंच आहे. याच विषयाची विस्तृत चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत makarand tasgaonkar आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. मकरंदजी, स्वागत आहे आपलं. हा विषय आपण हा विषय आपण पाहिलेला आहे.
नमस्कार.
माध्यमामध्ये जोरदार याबद्दल हल्लाबोल चालू आहे. आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पण्या असं केलं जातं आहे. आता त्याला राजकीय रंग देखील चढला जातोय किंवा चढवला जातोय. कसं विषयाला हाताळायला गेलं पाहिजे होतं किंवा यावर काय योग्य उपाययोजना झाल्या पाहिजेत, अशा अजून किती निर्भयात तयार होणार आहेत किंवा अशी किती निर्भयांची उदाहरणं दाखवली जाणार आहेत? कोपर्डीसारखा प्रकार देखील घडलेला आहे, त्याच्यावरती देखील अजूनही टीका टिप्पण्या किंवा तो वादाचाच विषय आहे. काय सांगताय मकरंदजी, बोला.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
मुळात ह्या प्रकरणाची गंभीर दखल घेत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला या विषयावरती बोलायची संधी दिली, मी खरं तर आभार मानतो. आणि आभाराबरोबरच मी माझ्या वतीनं, माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं जाहीर नाराजी व्यक्त करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि ह्या निर्भया किती अजून अशा होणार, तर जोपर्यंत तुम्ही मेणबत्ती घेऊन मोम धोरण करणार घेणार तोपर्यंत ह्या निर्भया आणि हे नरभक्षक असेच वाढत राहणार. ही तेवढीच सत्य घटना आहे. ह्या देशाला सरस्वती मातेच्या प्रांगणामध्ये म्हणजे शाळेमध्ये म्हणजे सो कॉल विद्यादानाच्या केंद्रामध्ये चिमुरड्यांवरती जो अत्याचार होतो, तर ह्या चिमुरड्यांवर अत्याचार होणारी यंत्रणा का होते? तर आपण सरस्वतीचं पूजन करतो, परंतु फुलनदेवीसारख्या आक्रमक स्त्री अत्याचारावरती आवाज उठवणाऱ्या यंत्रणेवरती, त्यांच्यावरती आपण आवाज, त्या प्रकरणावरती आवाज का उठवत नाही? तो काय अत्याचार नव्हता? बघा, ज्यावेळेला ह्या देशामध्ये निर्भयाचं दिल्लीतलं अत्याचाराचं प्रकरण झालं, ते हाय प्रोफाईल कुटुंबातली यंत्रणा होती, एका विशिष्ट जातीची होती, म्हणून तिथं सगळ्या जगामध्ये प्रसिद्धीकरण मिळालं झालं का? तसंच ही जी आता अत्याचाराची बदलापुरातली घटना आहे त्याच्यामुळे ते झालं आहे का? ही शाळा आर एस एस, भाजपा, अमुक तमुक प्रणित आहे म्हणून होतं आहे का? दिल्लीमध्ये किंवा ममता बॅनर्जींच्या कलकत्त्यामध्ये जो काय डॉक्टरवर अत्याचार झाला ती पण एका विशिष्ट जाती धर्माची आहे म्हणून तिला एवढं मिळतंय का? बघा, त्याच वेळेला उत्तराखंडमध्ये एका मुस्लिम समाजाच्या नर्सवर अत्याचार झाला आहे, याचा दखल तरी कुठे वाच्यता येते? मुळात ज्या ज्या ठिकाणी तुमचं धोरण मोम असणार त्या त्या ठिकाणी ह्या निर्भया होणार, त्या त्या ठिकाणी अशाच पद्धतीची कार्यप्रणाली राहणार. म्हणून आपल्याला एक ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे आणि स्त्रीचं संरक्षण हे प्राधान्याने घेतलं पाहिजे. स्त्रीच्याकडे तुम्ही दीड हजार रुपये टाकण्याची यंत्रणा राबवण्यापेक्षा तिच्या मनगटामध्ये जोर कसा येईल, तिच्या शारीरिक सबलतेमध्ये जोर कसा येईल, हे हा सामाजिक उत्थानाचा हा आंदोलन इथे सुरू व्हायला पाहिजे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मार्शल आर्टसारखे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, परंतु कुठेतरी त्यामध्ये ड्रॉबॅक दिसत आहेत. काय सांगता यावरती?
बघा, मार्शल आर्टचा कागदावरच म्हणजे शासन आपल्या पद्धतीने जी आर काढतं, तुम्ही हे पुरवा, ते पुरवा, ते पुरवा, आणि शाळेची मॅनेजमेंट म्हणजे आता पण ह्या बदलापूरच्या शाळेच्या मॅनेजमेंटला दोष ठेवला पाहिजे, त्यांच्यावरती पण एफ आय आर व्हायला पाहिजे, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी व्हायला पाहिजेत. कारण शाळा मॅनेजमेंट शासन आपल्या पद्धतीने चोख काम करतं, तुम्ही हे उपक्रम राबवा, आणि मॅनेजमेंट आपल्या सोयीचे उपक्रम कागदावरतीच राबवतात आणि तो जो आलेला निधी आहे तो शासनाकडून घेतात आणि आपली खळगी भरतात, आपली पोटं भरतात आणि शाळेचे शिक्षक आणि शालेयेतर स्टाफ यांना सस्पेंड केलं जातं. हा देखील एक अन्यायाचा भाग आहे. शाळा चालवणाऱ्या मॅनेजमेंटवरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि त्यांच्या शाळेची मान्यता रद्द व्हायला पाहिजे. इथून ह्या गोष्टीची सुरुवात व्हायला पाहिजे. नुसतं तुम्ही इम्प्लिमेंटेशन न केल्यामुळे ही घडलेली गोष्ट आहे. कारण तुम्ही स्वच्छताकर्मी नेमता आणि स्वच्छताकर्मी नेमत असताना तुम्ही त्या स्वच्छताकर्मीकडे एका स्त्रीलिंगी स्वच्छतागृहामध्ये तुम्ही त्या मुलींना घेऊन तुम्ही त्या मुलाला पाठवता, त्याचा व्याभिचार हा त्याच्या चेहऱ्यावर लिहिलेला नसतो, त्याचा जात धर्म हा त्याच्या चेहऱ्यावर लिहिलेला नसतो, त्याच्यामध्ये जी काय नराधमाची भावना आहे ती त्याच्या चेहऱ्यावर लिहिलेली नसते, परंतु त्याने केलेलं कृत्य हे नराधमाचं हे कधी उजेडात येतं? आमच्या निर्भयासारख्या स्त्रिया बळी पडल्यानंतर. म्हणून या देशाला जर ज्ञानासाठी जर सरस्वतीची गरज असेल तर होणाऱ्या अत्याचाराला विरोध करण्यासाठी फुलनदेवीची पण गरज आहे, ही आमची ठाम भूमिका आहे.
ती शाळा आर एस एस किंवा भारतीय जनता पक्षाच्या लीडरशी होती अशी उलटसुलट चर्चा चालू आहे आणि त्याच्यावरती राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. काय सांगता या विषयाला अनुसार?
बघा सर, शिक्षणाची व्यापकता जशी वाढत गेली, इंग्रजांनी शिक्षण दिल्यामुळे तुमच्या आमच्या घरामध्ये शिक्षणाची द्वारं उघडली. हुशार समाजाच्या लोक ह्या शिक्षणाच्या ह्या होणाऱ्या बदलामध्ये पहिल्यांदा धावून आले आणि त्यांनी त्या शिक्षण संस्था काढल्या. तुम्ही महाराष्ट्राचा भारताचा शिक्षणाचा आलेख जर पाहिलात तर शिक्षण संस्था आज सवर्ण समाजाच्या एका विशिष्ट समाजाच्या लोकांनी ज्यांनी शिक्षण आधी अडवून धरलं त्यांनी त्या शिक्षण क्षेत्रामध्ये जोर धरलेला पाहून त्यांनी या शिक्षण संस्था काढल्या. त्यामुळे ती शिक्षण संस्था आर एस एसची आहे, ती शिक्षण संस्था भाजपवाल्याची आहे, हा धर्म नाही. ते शिक्षणाचं पवित्र दानाचं कर्तव्य करतायत, भले ते पैसे घेऊन करतायत, भले ते खाजगी पद्धतीने करतायत, भले त्याच्यामध्ये अनागोंदी कारभार आहे, परंतु ते शिक्षणाचं पवित्र कर्तव्य, ज्ञानाचं ज्ञानार्जनाचं कर्तव्य करतायत. ह्यासाठी ती संस्था कोणाची याला महत्त्व नाही आहे, ते करतात ते काम पवित्र आहे. त्यामुळे ती शिक्षण संस्था कोणाची का असेना, तिथे चाललेला हा जो व्याभिचार आहे हा या मुलींच्या जो वर झालेल्या अत्याचारानंतर उघड आला असला तरी इतर जी मुलं शाळेत शिकतायत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ठोस उपाय इथे योजले गेले पाहिजे. त्यांनी ही ठाम भूमिका आम्ही संघटनेच्या माध्यमातून, rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात मांडणार आहोत. आणि प्रत्येक शाळांचं ऑडिट rashtravadi congress पार्टीच्या महिला विंगचे आणि तरुण विंगचे, विद्यार्थी विंगचे कार्यकर्ते करणार आहेत. प्रत्येक शाळेत जाऊन ते स्वतः ऑडिट करणार आहेत, असा आम्हाला sharad pawar साहेबांकडून सक्त आदेश आलेले आहेत.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
याच विषयामध्ये वामन म्हात्रे देखील चर्चेत आले. वामन म्हात्रेंची जीभ घसरली असं माध्यमांमध्ये म्हटलं गेलं. वामन म्हात्रेने महिला पत्रकाराला शाब्दिक छळ केला त्यांचा, आणि ते शब्द मी इथे घेऊ इच्छित नाही, परंतु यावरती तुम्ही काय सांगताय?
बघा, कार्यकर्ता हा त्या त्या विभागातला आहे. बदलापूरचा तो शहर प्रमुख आहे. तो कळत नकळत शिंदे गटांच्या सध्याच्या मिंदे सरकारच्या मुळे त्याला वेगळं बळ आलेलं आहे आणि त्या बळामुळे त्याने त्या पत्रकारीला पत्रकाराला झापलं आहे. आता पत्रकाराला झापण्याची कारणं काय ही जोपर्यंत सविस्तर कळत नाही तोपर्यंत तो बोलला ते योग्य की अयोग्य हे बोलणं चुकीचं आहे. पण हा जो उन्माद त्याच्यामध्ये आलेला आहे तो कशामुळे आलेला आहे, तर शिंदे गटांनी आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की आम्ही आमच्या बहिणींना, लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये दिलेले आहेत आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणींवरती जसं ते दोन लोक बोलले त्यांचे वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमध्ये की आम्ही जे पैसे पैसे दिले त्याचे तुमच्याकडून वसूल पण करू शकतो, त्यामुळे ही त्यांची वसुलीची गँग आहे. हे पन्नास खोकेचं सरकार आहे. हे राज्यामध्ये आम आदमी बोलतो याचं कारण आहे की ह्यांच्यामध्ये उन्माद भरलेला आहे. हे सत्ता चालवायला आलेले नाहीत, लोकांना सुरक्षा देण्यासाठी आलेले आहेत. हे फक्त पैशाचं राजकारण करायला, पैशाचं वाटप करायला आले आहेत. देशाच्या, भारताच्या तिजोरीत, महाराष्ट्राच्या तिजोरीत किती पैसा येतोय हे यांच्याशी देणं घेणं नाही. फक्त आपलं सरकार वाचलं पाहिजे म्हणून यांच्यामध्ये उन्मादपणा आलेला आहे. आणि या प्रकरणातून, या बदलापूरच्या शाळेच्या प्रकरणातून, कलकत्त्याच्या त्या डॉक्टरच्या अत्याचाराच्या प्रकरणातून आणि उत्तराखंडमधल्या त्या मुस्लिम नर्सच्या प्रकरणातून हे आम्ही परत एकदा आम्ही इथे विस्तृतपणे मांडू इच्छितो की ह्या देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही. हे फक्त पैशाची अराजकता माजून फक्त अदानी आणि अंबानीला खुश करणारे लोक आहेत आणि देशाच्या पन्नास टक्के महिलांवर अत्याचारावरती हे लोक एक अवाच्य शब्द काढत नाहीत. मणिपूरमध्ये एवढं मोठं नग्नावस्थेतली धिंड काढली गेली, त्या महिलेवरती आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी राज्या राज्यामध्ये कुठल्याही निषेधाची फलकं लागवली गेलेली नाहीत, परंतु ह्या फलका न लावता देखील तिथे जो मणिपूरवर जाते याच्यात एक शब्द ब्र शब्द काढत नाहीत, त्यांचं सांत्वन करत नाहीत आणि इथे फक्त पैसे वाटपाचा कार्य करून लोकांची तोंडं दाबायचं काम करतात. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये ह्या अराजकतेवरती rashtravadi congress पार्टी ठोस पावलं उचलेल उचलेल आणि स्त्रियांचं संरक्षण, तरुणांचं संरक्षण, युवकांचं संरक्षण, ज्येष्ठांचं संरक्षण, संपूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं संरक्षण, हे संरक्षणाची जबाबदारी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी घेऊन येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
या महिलांसाठी, मुलींसाठी विशेष काय तरतूद झाली पाहिजे? कायद्यामध्ये शरीयसारखे कायदे ह्या अर अरेबियन कंट्रीमध्ये राबवले जातात, याबद्दल काही प्रतिक्रिया आल्या होत्या की कायदे जोपर्यंत कडक करत नाहीत किंवा त्याच्या कायद्याची एकदम भीती निर्माण होत नाही तोपर्यंत ही अशी पावलं उचलली जाणारच. लोकांना बेलवरती आम्ही बाहेर येऊ किंवा मानवी हक्क आयोगाचा वापर करून त्याचं संरक्षण होतं, ह्या अशा सगळ्या उलटसुलट चर्चा देखील येत आहेत. काय सांगताय?
बघा, कोणत्याही देशासमोर संकट आलं ना की त्याला डायव्हर्ट करणारी यंत्रणा आहे की बॉम्ब किसने गिराया तो पाक नहीं गिराया.
आपले चित्रपट पण बघा ना कसे असतात. पंधरा ऑगस्ट आली, सव्वीस जानेवारी आली की आपण चित्रपट कोणते दाखवतो, तर पाकिस्तानशी लढल्याचे. अरे आपल्याला स्वातंत्र्य इंग्रजांपासून मिळालेलं आहे. ओके, अजूनही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच एक कविता प्रसिद्ध झाली होती त्याच काळामध्ये की बाबांनो ये आझादी तो झुटी है, देश की जनता भूखी है. आगरकरांना अपेक्षित असणारं समाजाचं स्वातंत्र्य, टिळकांना अपेक्षित असणारं एका विशिष्ट वर्गाचं स्वातंत्र्य. अहो एका विशिष्ट वर्गाला स्वातंत्र्य मिळालं हो, परंतु अजूनही पिचलेल्या दुबळ्या लोकांना, विशेष करून स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं आहे का? याचं ज्वलंत उदाहरण आहे की या निर्भयासारख्या कथा तुमच्या महाराष्ट्रात, भारतात घडत आहेत आणि त्याला एक ब्र शब्दही पंतप्रधान काढत नाहीत. मध्ये मणिपूर असो, badlapur असो, उत्तराखंडमध्ये नर्स जळीतकांड हत्या आणि रेप असो किंवा कलकत्त्यामधली असो, त्या त्या राज्यावरती तुम्ही देता. जसं ममता बॅनर्जीला कलकत्त्याचं तुम्ही ज ज्याप्रमाणे आरोप ठेवले गेले की तिथं निकृष्ट सरकार आहे, म्हणजे मिंदे आणि यांचं सरकार काय आहे, या गोष्टीला देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देऊनच उत्तर द्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊनच उत्तर द्यायला पाहिजे. याचं कारण प्रत्येकाने कोणीतरी एक एक्झिट रोल घेतला पाहिजे. आज कॉल घेण्याची गरज आहे देवेंद्र फडणवीसांनी, आज कॉल घेण्याची गरज आहे या ह्याच्यामध्ये की बाबांनो, शिंदे सरकारने की बाबांनो आम्ही हे सरकार स्त्रियांचं संरक्षण करू शकत नाही. आम्ही जरी दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिलेले असले त्या दीड हजारपेक्षाही महत्त्वाचे आहे आबरू, महत्त्वाचे आहे सुरक्षा, महत्त्वाचं आहे तिचं सुरक्षित वातावरणात जगणं, हे आम्ही देऊ शकत नाही म्हणून आम्ही राजीनामा देतोय. खरंच ह्यांच्यामध्ये जनाची नाही मनाची असेल, खरंच यांना लाडकी बहीण प्यारी असेल तर यांनी आधी राजीनामे दिले पाहिजेत आणि लोकांबरोबर मिसळून पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जाऊन या देशाची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षा कशी अबाधित राहील ही उपाययोजना आखली पाहिजे. तुम्ही आज जगामध्ये शर्यतसारखे कायदे भारतात राबवा असं म्हणतायत, तुम्हाला याची कल्पना आहे की शर्यतचा कायदा, इस्लामिक कंट्रीजमध्ये असलेला कायदा आणि भारताचा कायदा हा काय आहे? अहो जगामध्ये एक नंबरची लोकशाही ज्या भारतात नान नांदते ती ज्या कायद्याच्या आधारे नांदते त्या कायद्याला तुम्ही कुचकामी कायदा म्हणून ठरवू इच्छित आहेत. ही हिंमत ही घटना बदलणाऱ्या संघटनांची हिंमत आहे. आज तुम्हाला कदाचित कल्पना असेल नसेल की शर्यतपेक्षाही स्ट्रॉंग कायदे आपल्या भारताच्या संविधानिक मूल्यांमध्ये आणि भारताच्या I P सीमध्ये आहेत. गेल्या दोन जुलैलाच भारताच्या कायद्यांमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठा आमूलाग्र बदल करून कायद्यांची कलमं अधिक तीक्ष्ण आणि कायद्यांची अंमलबजावणी अधिक कठोर पद्धतीने करण्याचं इम्प्लिमेंट केलं. जुलैपासून या महिन्याच्या त्यांनी सगळी कलमं बदलून नव्याने कलमं, भारताची कलमं, भारताचा कायदा अंमलात आला आहे. आता जो गुन्हा नोंद होणार तो नव्या कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद होणार आहे आणि त्या गोष्टीचं नरेंद्र मोदी साहेबांचं आणि आम्ही स्वागत करतो. परंतु तो कायदा इम्प्लिमेंट करण्याची यंत्रणा आहे ती तीच आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान आणि संविधानात्मक अंतर्गत येणारे कायदेमंडळ बनवताना स्पष्ट सांगितलं होतं की या देशाची जनता ही कायद्याने जर चालवायची असेल तर या देशाचा जो राजा, या देशाचा जो लोकप्रतिनिधी आहे तो देखील कायद्याप्रमाणे चालणार आहे. पण इथे तर कायदे मोडणारं कायदेमंडळ आहे, तर तुम्ही शर्यतचा कायदा आणा, नाहीतर तुम्ही लोकशाहीचा भारतातला महासत्ता बनणारा कायदा आणा. तुम्ही वागणारे कोण आहेत, वागवणारे कोण आहेत? बघा, I A S लोकांच्या लॅटरल एंट्र्या कशा होत आहेत.
जज लोकांचे कॉलेजियम कसं होत आहे? म्हणजे तुम्ही निकृष्ट लोकांना जर सत्ता दिली तर निकृष्टतेचा परिणाम हा असाच अराजकतेमध्ये संपुष्टात येतो. त्यामुळे तुम्ही शर्यतचा कायदा आणा, त्याहीपेक्षा स्ट्रॉंग कायदा माझ्या भारताच्या लोकशाहीने आमूलाग्र बदल घडवून आणलेला हा कायदा आहे आणि तो भारतात लोकशाहीमध्ये महासत्ता घडवणारा कायदा आहे. त्यामुळे हा कायदा वरती आक्षेप ठेवून उपयोग नाही, त्याच्या इम्प्लिमेंटेशनवरती आक्षेप ठेवण्याची गरज आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, या देशाचा राजकर्ता जर नालायक असेल तर या देशाच्या कायदेमंडळामध्ये अशाच पद्धतीची अराजकता मांडणार. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बदल घ्यायचा असेल तर तुम्हाला लोकसभेपासून विधानसभेपर्यंत आणि विधानसभेपासून सामान्य लोकांच्या प्रतिनिधित्वापर्यंत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत एक वेगळा आणि सुशिक्षित आणि पुरोगामी तत्वाचा विधिलिखित लोकप्रतिनिधी निवडून आणायला हवा आहे. आणि तिथेच नागरिकांनी नागरिकांची सनद जपत नवा कायद्यांचं स्वागत करत या अशा नराधमांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे. आणि त्यासाठी बघा, कायदा हातात घेणं हे तुमचं माझं काम नाही. बदलापुरामध्ये शाळा जाळली, त्या मुलाचं घर जाळलं, असंही म्हटलं गेलं बदलापूरच्या प्रकरणात की तो मुलगा घाटावरचा आहे. म्हणजे तुम्ही घाटी आणि कोकणी, विदर्भी आणि मराठवाडा आणि खानदेशी असा वाद करू इच्छित आहे, मूळ विषय बाजूला सारू इच्छित आहे. तुम्ही असंही म्हणतात की त्या मुलाच्या डोक्यावरती कपाळावरती कुमकुम तिलक आहे, त्यांनी तिलक केलेला आहे म्हणजे हा हिंदू प्रणित आहे, तो जर मुस्लिम असता तर काय केलं आहे? तुम्ही या विषयाला बगल देऊ इच्छित आहे, डायव्हर्ट करू इच्छित आहे. हा विषय नराधम विरुद्ध प्रामाणिक जनता भारतीय असा आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे अतिरेकी कोणत्या जाती धर्माचा पंथाचा ब पक्षाचा नसतो, तसं ह्या अशा प्रकारचे क्रूर विकृती करणारे लोक कधीही कुठल्या पक्षाचे जाती धर्माचे टिळ्याचे बिळ्याचे नसतात, ते फक्त नराधम असतात. आणि ही विकृती ठेचून काढण्यासाठी एक स्ट्रॉंग पद्धतीचा कायदा आणि तो कायद्यावरती अंमलबजावणी करणारी यंत्रणा. पोलिसांची भरती बघा, एक्स वाय झेड माणसांच्या पाठीमागे एक्स वाय झेड पोलीस असायला पाहिजेत, म्हणजे सरासरी शंभर पाठीमागे एक किंवा हजार पाठीमागे एक पोलीस असणं गरजेचं आहे. देशाची एवढी मोठी लोकसंख्या हाताळायला पोलीस पण कुचकामी करताय. पोलिसांना तुम्ही सस्पेंड करून तुम्ही मिळवलं, शाळेतल्या शिक्षकांना सस्पेंड करून मिळवलं, परंतु ह्या ठिकाणी मुख्य देशाच्या लोकांना सस्पेंड करणं गरजेचं आहे, जे आज सत्तेवरती आहेत. याचं कारण शर्यतचा कायदा आणून उपयोग नाही आहे, तर आत्ता असलेल्या कायद्यावरती अंमलबजावणी करणारी यंत्रणा ही सुशिक्षित आणि ट्रान्सपरंट पाहिजे. बघा ना, आजकाल कायदा काही केला तरी जज विकले जातात. जज लोयाची CASE बघा किती मोठी आहे. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांच्यावरती आरोप असलेल्या गोष्टींवरती आज उलटा चोर कोतवाल को जाते अशा पद्धतीने करतायत. त्यांच्यावरती आरोप बघा ना किती गंभीर आहेत, त्याला गृहमंत्रीपद देत आहे. देशाचा गृहमंत्री तिथे अमित शहा, तो ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या लिलया करून सत्ता उपभोगतोय, तसं महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तो पण कुकर्मातून बाहेर येऊन ह्या गोष्टी करणार आहे? त्यामुळे तुम्हाला शर्यतचा कायदा आणून तुमच्यावरती या देशाची सुरक्षा अवलंबून नाही आहे. या देशामध्ये सुराज्य आणण्याची गरज आहे, सुराज्य नीती आणण्याची गरज आहे, गुड गव्हर्नन्स आणण्याची गरज आहे. आणि म्हणून आपला कायदा स्ट्रॉंग आहे, तो जगात प्रिय आहे आणि जगातल्या सगळ्या लोकांनी तो नावाजलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर बॅक ऑफ the mind काही विषय टाळायचे असतील, हाताळायचे असतील, घटनेवरती तुम्ही तुमचा आक्षेप ठेवायचा असेल किंवा संविधानावर आक्षेप ठेवायचा असेल, कायद्यावर आक्षेप ठेवायचा असेल, तर त्याआधी तुमच्या चरित्रामध्ये पण झाकणं नरेंद्र मोदींनी, अमित शहानी, देवेंद्र फडणवीसांनी आणि पूर्ण भाजपच्या मंडळींनी गरजेचं आहे. आधी तुमच्यामध्ये ती हिंमत आहे का हे कायदा सुव्यवस्था भारतामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने अधोरेखित करण्याची? आणि तुम्ही पहिल्यांदा नरेंद्र मोदींनी काय काम करायला हवं आहे तर या चारही घटनांचा तीव्र शब्दात जनसामान्यांमध्ये, लोकांमध्ये येऊन सॉरी म्हणणं गरजेचं आहे. मी सत्तेवर असताना मी सत्तेवर असताना हे झालेलं कुकर्म आहे आणि त्याचं मी जनतेला सॉरी म्हणतो, माझं प्रशासन चुकलं हे म्हणण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, मोदींनी, शहांनी जर ह्या येणाऱ्या काळामध्ये जनतेसमोर येऊन जर सॉरी म्हटलं नाही तर rashtravadi congress पार्टी तुम्हाला येणाऱ्या काळात आक्रमक होताना दिसेल, सुरक्षेच्या बाबतीत आग्रही होताना दिसेल, सरकारी नोकऱ्यांच्या बाबतीत, आरक्षणाबाबतीत अग्रेसर होताना दिसेल. कारण की हे देखील स्त्रियांचं आरक्षण आहे, स्त्रियांना संरक्षण मिळणं हे देखील स्त्रियांचं आरक्षण आहे. आणि असंच पद्धतीने आम्ही कार्यरत राहू. आणि ह्या पुन्हा एकदा मी या तीव्र शब्दामध्ये झालेल्या चारही घटनांचं, कलकत्त्याची घटना असेल, उत्तराखंडमधल्या नर्सची घटना असेल किंवा दिल्लीमध्ये झालेली घटना असेल किंवा आज badlapur मध्ये होत असलेला जो अत्याचार आणि जाळपोळ आणि जे आरक्षण त्याबद्दलची घटना, या सगळ्या गोष्टींचा निषेध करणं गरजेचं आहे. मी त्या सगळ्या कुटुंबांचा सांत्वन व्यक्त करतो, त्यांनी घाबरून जाऊ नये. त्यांच्या पाठीशी sharad pawar साहेब आणि त्यांची सर्व कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे उद्धवजी, महाविकास आघाडीचे नाना पटोलेजी सगळ्या शक्तीनिशी एकवटतील, तुम्हाला संरक्षण देतील आणि पूर्ण सुरक्षेसह भारतातल्या महाराष्ट्राला सगळ्या स्त्रिया आणि मुलींची जबाबदारी या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडी घेताना दिसेल. एवढंच बोलतो आणि माझा जाहीर निषेध पुन्हा एकदा व्यक्त करतो. धन्यवाद.
हे श्री makarand tasgaonkar होते. आपल्या संतप्त प्रतिक्रिया, भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.